Welcome back to our channel. चला तर बघूया आज आपण कोल्हापूरमधला प्रसिद्ध आणि दरवर्षी साजरा होणारा कार्निवल फेस्टिवल, जो सध्या सुरू आहे मेरीवेदर ग्राउंड, कोल्हापूर नागाळा पार्क इथं आणि तो सुरू आहे 26 ते 30 डिसेंबर 2024पर्यंत आणि ह्याची तिकीट आहे ती 20 रुपये. या कार्निवल फेस्टिवलला जी सुरुवात होते ती अशी मस्त अशा लाईट्सनी, जे ते खूप छान डेकोरेट केलेले आहेत आणि हे जे लाईट्सचं डेकोरेशन आहे ते फोटोसाठी, फोटो क्लिक करण्यासाठी, व्हिडिओ शूटिंगसाठी एकदम परफेक्ट आहे. तिकीट कलेक्ट केल्यानंतर आपण जेव्हा आत जातो तेव्हा छान असं डेकोरेशन केलेलं आहे इथं, ज्याच्यामध्ये सांताक्लॉज आहेत, टेडी बेअर्स आहेत आणि लहान मुलांची कार्टूनमधले जे काही पात्र असतात ते सगळे इथं बऱ्यापैकी त्यांनी ठेवलेले आहेत. त्यामुळं लहान मुलं एकदम खुश होऊन जातात. त्याच्यासोबतच मोठेही छान एन्जॉय करतात. फॅमिलीसाठी एक छान असं फेस्टिवल अरेंज केलेलं आहे कोल्हापूरमध्ये. त्याच्यासोबतच इथंसुद्धा छान फोटो तुम्हाला क्लिक करता येतात. हे सगळं झाल्यानंतर इथं खूप असे स्टॉल आहेत जिथं तुम्ही वेगवेगळ्या प्रकारच्या गाड्या बघू शकता. टू व्हीलरपासून फोर व्हीलरपर्यंत इथं गाड्या त्यांनी दाखवलेल्या आहेत, त्याचं स्टॉल आहेत आणि ते खूप छान माहिती देतात. इथले जे एक्झिक्युटिव्ह आहेत ते खूप छान माहिती देतात तुम्हाला. त्याच्यानंतर वेगवेगळ्या प्रकारचे स्टॉल आहेत ज्याच्यामध्ये किचन अप्लायन्सेससुद्धा आहेत, घरगुती उपयोगाच्या सगळ्या वस्तू आहेत, ड्रेसेस आहेत, त्याच्यानंतर वॉशिंग मशीन आहे, आटाचक्की आहे, फ्रीज आहे, सोफा कवर आहेत, सोलर आहेत. ह्याचीसुद्धा माहिती इथं प्रत्येक एक्झिक्युटिव्ह, प्रत्येक स्टॉलवरचे प्रत्येक एक्झिक्युटिव्ह देत असतात. सोफा सेट आहेत, फर्निचर आहे, खूप छान छान कपाटं आहेत. जे काही आपल्याला दैनंदिन गरजेच्या वस्तू आहेत ह्या फेस्टिवलमध्ये तुम्हाला सगळे बघायला मिळतील आणि खूप छान चांगल्या क्वालिटीच्या वस्तू आहेत. इथं टेबलसुद्धा आहेत, लाकडी फर्निचरपासून सगळ्या वस्तू इथे येतात. मसाल्यांचे सुद्धा स्टॉल आहेत आणि ते मसाले वापरून पदार्थ कसं बनवतात हे सुद्धा ते इथं करून दाखवतात आणि त्यासोबतच ते टेस्टलाही देतात. त्याच्यासोबत चायनीज जे मसाले असतात त्याचेसुद्धा स्टॉल आहेत, ते सुद्धा वस्तू आपल्याला बनवून दाखवतात की ते मसाले वापरल्यानंतर तो पदार्थाला कशी टेस्ट येईल. त्याच्यामुळे आपल्याला आयडिया येते की आपण हे वस्तू घ्यायच्या की नाही आहे. आणि लहान मोठे जे उद्योजक असतात त्यांच्यासाठी हा फेस्टिवल खूप छान आहे, कारण त्याच्यामुळं त्यांच्या पदार्थांची माहितीसुद्धा मिळते. त्याच्याबरोबरच ड्रेसेस आहेत, ज्वेलरी आहेत, त्याच्यानंतर नवीन वर्षाचे कॅलेंडर आहे, सोफा कवर आहेत, बेडशीट कवर आहेत, साडी कवर आहेत, कॉस्मॅटिक्स आहेत, ज्वेलरी आहे. खूप खूप प्रकारचे स्टॉल आहेत. लहान मुलांसाठीचे ड्रेस आहेत, मोठ्यांचे ड्रेस आहेत, चप्पल शूज आहेत. त्याच्यानंतर बिस्किटांचे स्टॉल आहेत, लोणचे, वेगवेगळ्या प्रकारच्या लोणच्याचे स्टॉल आहेत इथं. त्याच्यानंतर प्लास्टिकच्या ज्या घरी आपण वस्तू वापरतो त्याचेसुद्धा स्टॉल आहेत इथं. आणि स्टॉलमधले जे कोणी एक्झिक्युटिव्ह आहेत किंवा ज्यांचा स्टॉल आहे ते लोकं खूप छान माहिती देतात प्रत्येक त्यांच्या वस्तूबद्दल. आणि जे प्रत्येक लोक जे त्यांना प्रश्न विचारतात त्याची खूप चांगल्या प्रकारे ही माहिती देतात. त्याच्यासोबतच इथं करमणुकीचे कार्यक्रमसुद्धा आयोजित केलेले असतात. ते प्रत्येक दिवशी वेगवेगळे असतात. आम्ही ज्या दिवशी गेलो होतो हा फेस्टिवल बघायला तेव्हा इथं छान अशी लावणी सादर केली होती आणि आलेली प्रत्येक व्यक्ती ते खूप छान एन्जॉय करत होती, बघून त्यांच्या कलेला दाद देत होती. त्याच्यासोबतच इथं खाण्याच्या पदार्थाचे सुद्धा स्टॉल खूप छान प्रकारे अरेंजमेंट त्यांची बाजूला केलेली आहे. व्हेज आणि नॉनव्हेज ह्या दोन्ही प्रकारचे पदार्थ इथं खाण्याचे स्टॉल आहेत आणि प्रत्येक पदार्थाची चव ही खूप सुंदर आहे. ह्याच्याच पुढेच लहान मुलांसाठी आता हा एरिया त्यांनी खेळण्यासाठी केलेला आहे. लहान मुलांचे हर तऱ्हेचे खेळ इथं आहेत. जे काही लहान मुलांना आवडतं हे सगळ्या प्रकारचे खेळण्याचे स्टॉल इथं आहेत. त्यामुळे ती लहान मुलं आणि सोबतच मोठेही छान एन्जॉय करतात. कोल्हापूर कार्निवल फेस्टिवलचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट्स करून नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉनला नक्कीच क्लिक करा. आणि जर तुम्ही कोल्हापूरमध्ये असाल, कोल्हापूरला पर्यटनासाठी आला असाल किंवा कोल्हापूरचे असाल प्रॉपर, तर कोल्हापूर कार्निवल फेस्टिवलला नक्कीच भेट द्या. Thank you for watching.